yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाने केली उन्हाळ्याची धुलाई.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर शहर जिल्ह्यात काल सायंकाळपासून अवकाळी पावसाने तुफान बॅटिंग केली. यामुळे तप्त उन्हाने भाजलेल्या सोलापूरकरांची एक प्रकारे धुलाई झाली. सोलापूर शहर परिसरात काल सायंकाळी पावसाला प्रारंभ झाला. रात्री 11:30 पर्यंत तब्बल 2.5 इंच पाऊस पडल्याची नोंद हवामान खात्याकडे झाली आहे. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मोहोळ, माढा, बार्शी यासह जिल्ह्याच्या बहुतांश भागात काल मुसळधार पाऊस झाला. वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसाने सोलापूर जिल्हा सुखावला आहे. एकीकडे शेतीसाठी पाण्याच्या मागणीसाठी आंदोलने सुरू झाली असताना शिवाय जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असताना या झालेल्या पावसाने अनेक प्रश्न सुटले आहेत. मान्सून केरळमध्ये लवकरच दाखल होतोय अशा वार्ता कानी पडत असतानाच ऐन उन्हाळ्यात या सुखसरी बरसल्यामुळे काही फळबागांचे नुकसान झाले असले तरी बहुतांश भागात आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चुहीकडे असे वातावरण झाले आहे. भाजपने सोलापूर जिल्ह्यात नेमले आता 2 जिल्हाध्यक्ष. भाजप पूर्व विभाग जिल्हाध्यक्षपदासाठी मंगळवेढ्याचे शशिकांत चव्हाण तर पश्चिम विभागासाठी सांगोल्याचे चेतन सिंह केदार सावंत यांची निवड. चर्चेत नसताना रोहिणी तडवळकर यांची सोलापूर शहर भाजप अध्यक्षपदी करण्यात आली निवड. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर गोवा विमानसेवेची 26 मे ही तारीख केली होती जाहीर. मात्र अद्याप तिकीट बुकिंग सुरू नाही. विमानसेवा सुरू होण्यासंदर्भात पुन्हा प्रश्नचिन्ह. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या मनीषा माने यांना पुन्हा देण्यात आली पोलीस कोठडी. मोडनिंबच्या वेताळ यात्रेत मनोरंजन साहित्याची रेलचेल. तुफान पाऊस झाल्याने काल रात्री होणारा सोंगाचा कार्यक्रम करण्यात आला रद्द. सोलापूर महापालिकेने बांधलेल्या देगाव आणि प्रतापनगर येथील मलनिस्सारण केंद्राचे कौतुक. केंद्र शासनाकडून अमृत योजनेतून मिळणार 13 कोटी रुपयांचे बक्षीस.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
उजनी धरणातील पाणी पातळी आली 23% इतकी खाली. काल धरण परिक्षेत्रात झाला दमदार पाऊस. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत शुक्रवारी होणाऱ्या सोलापूर डीपीडीसीच्या बैठकीसंदर्भात जिल्हा प्रशासनात सुरू झाल्या विविध विभागांच्या आढावा बैठकी. दहावीचा सोलापूर शहर जिल्ह्याचा लागला दणदणीत निकाल. आता सोमवारपासून 11वी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू होणार. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांची आज 368वी जयंती. या निमित्ताने सोलापुरात विविध कार्यक्रम आणि काढल्या जाणार मिरवणुका. अजित पवार यांनी आमदारांच्या बैठकीत दिले स्पष्टीकरण. म्हणाले, दोन्हीही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची शक्यता नाही. आगामी काळात पक्षाची गळती थांबवण्यासाठी शरद पवारांकडूनच अशी वक्तव्ये. दरवर्षीच्या तुलनेत यंदा मान्सून 8 ते 10 दिवस अगोदरच येणार, तर कोकणात 2 जून पर्यंत होणार आगमन. आज पुन्हा राज्यात वादळी वारे आणि पावसाचा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. शरद पवार आज घेणार राज्यातील सर्व पक्षप्रमुखांसमवेत बैठक. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत काय बोलतात याकडे लक्ष. आता उद्योगाच्या मागणीनुसार राज्यभरातील ITI मध्ये घडवले जाणार प्रशिक्षणार्थी. खासगी संस्थांना ITI दत्तक घेण्यासाठी 10 वर्षाला 10 कोटी रुपयांची फी आकारली जाणार.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
कोल्हापुरातील श्री अंबाबाई दर्शनासाठी तसेच वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबाच्या दर्शनासाठी आता तोकडे कपडे घालून येणाऱ्यांना मंदिरात घालण्यात आली बंदी. अनाथ आणि दुर्लक्षित बालकांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी तसेच त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी शासन राबवणार फिरते पथक योजना. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून देशभर तिरंगा यात्रा सुरू. खासदार संजय राऊत यांच्याकडून टीका. म्हणाले, गावोगावी डोनाल्ड यात्रा काढा.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून आज भूषण गवई यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून घेतली शपथ. दहशतवाद्यांना पोहोचतोय पाकिस्तान. भारताच्या ऑपरेशन सिंदूर मोहिमेत ठार केलेल्या मसूदच्या कुटुंबियांना पाकिस्तान देणार 14 कोटी रुपयांची मदत.
Kia, movement that inspires.
New India cooperative बँकेतील 122 कोटींच्या अपहाराप्रकरणी मुंबईतील आर्थिक गुन्हे शाखेने 8 आरोपींना केली अटक, 2 जण परदेशात. सर्वोच्च न्यायालयाचे आज निवृत्त होणारे सरन्यायाधीश संजीव खन्ना म्हणाले, निवृत्तीनंतर अधिकाराचे कोणतेही पद स्वीकारणार नाही. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत तिसऱ्याच दिवशी भारताच्या ब्रह्मोस क्षेपणास्त्राने पाकिस्तानातील 6 हवाई तळ केली उद्ध्वस्त. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज होणार बैठक. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर कोणते निर्णय होतात याकडे लक्ष. तणावाची परिस्थिती निवळते. बऱ्याच दिवसानंतर जम्मू काश्मीरमधील शाळा सुरळीतपणे झाल्या सुरू.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.